सावित्रीबाई फुले महिला विकास ज्ञान प्रतिष्ठान हडपसर पुणे व ग्रामपंचायत देवकरवाडी तालुका दौंड जिल्हा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने 15वा वित्त आयोग जिल्हा परिषद पुणे महिलांसाठी मोफत आरीवर्क प्रशिक्षण कार्यक्रमाचा आज आपण समारोप करत आहोत. तर आज आपण कार्यक्रमाच्या समारोपासाठी या ठिकाणी जमलो आहोत. आपल्या देवकरवाडी मगरवाडी गावचे सरपंच तसेच गाव समस्त ग्रामस्थ देवकरवाडी आणि आरीवर्क प्रशिक्षणासाठी सहभागी झालेल्या सर्व महिला आणि विशेष करून आपल्याला प्रशिक्षण दिलेल्या कांचन उर्फ कांचन मॅडम, कांचन उर्फ कोतवाल मॅडम, सर्व हा कार्यक्रम खरं तर आज समारोपाचा हा कार्यक्रम नाहीये. समारोप म्हणजे काय असतं, एखादी गोष्ट आपण शिकलो तर त्याला पूर्णविराम देता येत नाही. हा ह्या कार्यक्रमाचा आजच्या दिवसाचा जरी शेवट असला तर इथून पुढे खरी आपली नवीन सुरुवात आहे.
कार्याचं भवितव्य आत्ताच्या युगामध्ये सध्या म्हणजे पाहिजे, कारण अशा या कला क्रीडा मुलींना महिलांना भेटल्याच पाहिजे. आणि एवढंही करून 15 दिवस वेळेत वेळ काढून या सर्व महिलांनी या ठिकाणी इतक्या आनंदाने, आणि आज तर इतका आनंद होता की गगनात मावेना.
ही कायमस्वरूपी लक्षात राहणारी बॅच. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे एकही जण यातली माघारी गेली नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रत्येकीने मन लावून शिकले, प्रत्येकीने मन लावून शिकले. ते भले त्यांना जमू नाही जमू, पण प्रत्येकीने त्यांचं स्वतःच 100% देण्याचा प्रयत्न केलाय, बरोबर. तिसरी गोष्ट आहे की इथं येणाऱ्या प्रत्येकीचा काका एक तर एक ब्लाऊज कम्प्लीट आहे, 15 दिवसात कोणीही करत नाही.
क्या बात है.
एक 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 ब्लाऊज कम्प्लीट आहे सगळ्या महिलांचा. आणि यांचा प्रतिसाद एवढा चांगला होता ना, त्याच्यामुळे यांचा प्रतिसाद एवढा चांगला होता, त्याच्यामुळे मला शिकवायला अजून आनंद वाटला. आणि खरं सांगते, ह्याच बॅच सारखी बॅच परत होणे नाही.
ते पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून किती चांगलं आपल्या तुमच्यासाठी करता येईल यासाठी आम्ही नेहमी इथून मागे प्रयत्न केला आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील प्रयत्न करू. आणि भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्या गावातून एखादा मोठा बचत गट त्या ठिकाणी उदयास येईल आणि त्याची ख्याती अगदी महाराष्ट्रभर देशभर जाईल अशी देखील अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपण
या वर्कशॉपमुळे आपल्याला माहिती झालं ही आपली स्वतःची पहिली ओळख. या कॅटेगरीमध्ये किती लोक ते मला सांगा. बस तुम्ही काय हे मला हे येऊ शकतं, मला हे नव्याने कळतंय, याची जाण किती जणांना झाली?
अजून काही निधी उपलब्ध होईल आणि काही कोर्सेस आम्हाला करायची संधी मिळेल त्यावेळेस आम्ही सगळे तुम्हाला विस्ताराने सांगू. त्याच्यामध्ये
नाही, पण हे सर्टिफिकेट केवळ हातात घ्यायचंय आणि आमच्या घरी लावायचंय का याच्यात आम्हाला काही आर्थिक फायदा होणार आहे?
आर्थिक फायदा होईल ना.
मग ते सांगा, ते सांगा.
आर्थिक फायदा आता तुम्ही जे शिवण क्लासेस वगैरे करता, काही ऑर्डर घेऊ शकता तुम्ही, लग्नाचे काय ऑर्डर असेल किंवा काय असेल तर तुम्ही डिझायनिंग शिकलाय सगळं, तर तुम्ही आता युट्यूब आहे प्रत्येकाकडे, अँड्रॉइड फोन आहे, त्याच्यावर तुम्ही सर्च करू शकता. वेगवेगळ्या लेटेस्ट डिझाईन व्हरायटी असतात, तिथं तुम्ही वेगवेगळं त्यातनं अजून ज्ञान प्राप्त करू शकता. आणि काय अडचण आली तर आम्ही आहे, कुंभार सर आहे, मी आहे, तुमच्या शिक्षिका आहेत, त्यांना तुम्ही विचारू शकता. आणि अशा प्रकारे
फायनान्सचं बोलावं, फायनान्सचं बोला सर.
फायनान्सचं कसं आहे काका, आर्थिक आता सगळे बचत गट तर आहेत, बचत गटाला 1 टक्क्यांनी 2 टक्क्यांनी व्याजदर उपलब्ध आहे. आणि तशा काही छोट्या पतसंस्था आहेत, काही बँका आहेत, त्यांच्याशी टायअप करून आपण एक 15 जणी 20 जणींचे गट तयार केले, त्याच्यातून मग फायनान्स उपलब्ध होतो.
अच्छा, अशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने फक्त एकदा कसं आहे की प्लॅटफॉर्म तयार झाला पाहिजे, हा प्लॅटफॉर्म पुढे टिकला पाहिजे आणि तो वाढला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी अशा जलद होणार नाहीये, टप्प्याटप्प्याने. आता तर आपली सुरुवात झाली देवकरवाडीमध्ये, तर अशा पद्धतीने
बघा पूर्वी मनावर घ्या, ज्यांना असं स्किल वाटतंय त्यांनी बचत गट स्थापन करा आणि याचा फायदा घ्या.
अजून भरपूर याच्यामध्ये कोर्सेस आहेत, वेगवेगळ्या स्किल आहेत, तर तुमच्या पद्धतीने तुम्ही ते शिकू शकता. संस्थेशी संपर्कात राहिलं की तुम्हाला सावित्रीबाई फुले महिला विकास ज्ञान प्रतिष्ठान हे गेल्या 25 वर्षापासून नामांकित संस्था आहे. CSR ISO certified आहे आम्ही, आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत आणि तुम्हाला जेवढं पुढे जाता येईल तेवढं आमच्या मार्फत जाऊ शकता. एवढं मी तुम्हाला प्रतिपादन करून थांबतो.
ग्रामीण भागामध्ये फक्त शेती किंवा आपलं घरातलं घरगुती कामं करण्यात धन्यता मानले जाते. त्याच्यामध्ये बरेचसे काही द्विपदवीधर आहेत. आता मगाशी कोणतरी बोललं की MA B.Ed आहे. आता असे जर चांगले व्यक्ती असतील आणि त्यांच्या कलागुणांना जर या ठिकाणी वाव मिळत नसेल तर त्या ठिकाणी आपण ही संस्था त्या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना सुप्त व्यावसायिक आणि चांगलं स्किल डेव्हलपमेंट, त्यांचे पूर्ण व्यक्तिमत्व विकास कसा आपल्याला उद्योजकता आणि विकास त्यांच्यामध्ये उतरता येईल ही ही संस्था काम करत असते. म्हणून कुठल्याही पद्धतीने म्हणजे फक्त आपले 15 दिवस झाले ट्रेनिंग संपलंय आपण चाललोय हे न मानता केव्हाही संकटाचे किंवा तुमच्यावरती कुठला एखादा उद्योग सामूहिक पद्धतीने जर करण्याची तुमची जर सर्वांची इच्छा असेल तर निश्चित त्या ठिकाणी संस्था तुम्हाला मदत करेल, माहिती पुरवेल आणि त्या दिशेने मार्गदर्शन करण्याचं काम आम्ही तुमच्या पाठीमागे कायम करू. आणि या ठिकाणी हा गोड कार्यक्रम संपला आहे असं मी जाहीर.
माझं काय कसं
हे सगळ्यांनी एकदा बोला.